नमस्कार, मी purvi bhave. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे नेत्यांनी आज एकत्र varli dome इथे पाहणी केली आहे. anil parab, आशिष shemburkar, sainath durge हे ठाकरेंच्या शिवसेनेकडनं उपस्थित होते, तर मनसेकडनं nitin sardesai, yashwant killedar उपस्थित होते. संपूर्ण डोमची पाहणी करून दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी एकमेकांशी चर्चा केली. हा राजकीय कार्यक्रम नाहीये, हा मराठी माणसाचा jallosh आहे, असं anil parab यांनी म्हटलंय.
ते रस्ते सुद्धा आम्ही सोडणार नाही.
सर, सत्ता पक्षातील नेत्यांना निमंत्रण दिलं गेलं आहे का किंवा त्यांना दिलं जाणार का निमंत्रण?
त्याच्यामुळे नाही, ज्यांनी ज्यांनी या मोर्चाला सहभागी होण्यासाठी सहकार्य केलं होतं त्या सगळ्यांशी आम्ही स्वतः बोलतो आहोत आणि त्यांना त्या ठिकाणी निमंत्रण सुद्धा दिलेलं आहे. ते आले तर त्यांचं स्वागत आहे. आता त्या भाषणाच्या संदर्भामध्ये एकत्र बसून त्याच्यावरती निर्णय होणार आहे.
आणि हे खुलं निमंत्रण आहे, प्रत्येक मराठी माणसाला आहे.
हा, आणि त्याच्यात काय शेवटी किती भाषणं द्यायची, आलेला माणूसही करण्याचा कामा नये. कदाचित पाऊस आला तर काय करणार, या सगळ्या गोष्टींचा विचार करून सगळा निर्णय घ्यावा लागेल. आणि आज परत आम्ही आता पाहणी झालेली आहे, आज पुन्हा रात्री आम्ही एकत्र बसून त्याचा निर्णय घेऊ.
कार्यकर्त्यांना काही सूचना देणार आहात का?
महाराष्ट्रातले सगळेच पक्ष येतील, भारतीय भारतीय जनता पक्ष, अजितदादा पवारांची काही लोक आणि एकनाथ शिंदे साहेबांची काय, त्यांनाही सगळ्यांना निमंत्रण आहे. जे येतील त्यांचं स्वागत आहे, कारण हा मराठी माणसाचा आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यात पक्षाविरहित विषय आहे.
साहेब, शरद पवारांना निमंत्रण दिलं दिलं गेलं आहे का? आणि जसं मी विचारलं, तुम्ही म्हणताय की भाषणांची वेळ आपल्याला मर्यादित ठेवावी लागणार आहे, तर प्रमुख नेत्यांची किंवा प्रत्येक पक्षाच्या प्रमुख नेत्यांची भाषणं होतील?
नेते जर आले तर त्यांची निश्चितपणे भाषणं या ठिकाणी होणार आहेत, पण त्यालाही मर्यादा आहे ना, कुठल्याही गोष्टीला मर्यादा आहे. आणि तुम्ही सगळे जर येणार आहात ते thackeray बंधूंच्यासाठीच येणार आहात. हे जरी असले तरी महाराष्ट्रातले मोठे मोठे नेते मंडळी आहेत आणि ते आले तर निश्चितपणे त्यांचं स्वागत होईल.
तर कार्यकर्त्यांना काही विशेष सूचना, कारण घोषणाबाजी, बॅनरबाजी, अ, अर्थातच कार्यकर्त्यांमध्ये खूप उत्साह आहे, गर्दीचं नियंत्रण करणं खूप मोठा टास्क असेल, तर काही विशेष सूचना दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना?
हा, मगाशी अनिलजी बोलले त्याप्रमाणे thackeray आणि गर्दी हे समीकरण काही नवीन नाही आमच्यासाठी. वर्षानुवर्षे गेले पन्नास साठ वर्ष आम्ही बघत आलेलो आहोत. त्यामुळे त्याचं कसं नियंत्रण करायचं, कार्यकर्त्यांना काय सूचना द्यायच्या, त्याची आम्हाला न सूचना देता कार्यकर्त्यांना जाणीव आहे.
धन्यवाद.